डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकासाठी आपण या ठिकाणी एकत्र आलेलो आहोत. थोडं ऊन लागल्याने काय होणार नाही. आयुष्यभर बाबासाहेबांनी आपल्यासाठी चटके खाल्लेले आहेत. सर्वांनी खाली बसा. समोर बसणारे उभे राहिलेले खाली बसा, सगळे बसा खाली सगळे प्लीज. या ठिकाणी आपण या धरणे आंदोलनाला सुरुवात करतो. या ठिकाणी मी रोहिदासजी गायकवाड यांना विनंती करतो की या स्मारकाच्या संदर्भातली प्रस्ताविका प्रस्ताविक आपण या ठिकाणी करावं असं आवाहन करतो.
रद्द झाला पाहिजे. का रद्द होणार नाहीये? ती तुम्ही बिल्डरला जागा दिली, करार रद्द झालाच पाहिजे. कलेक्टरला विनंती आहे, तो करार रद्द करावा, अन्यथा तुमची वाट लावल्याशिवाय राहणार नाही आम्ही. अरे आता आम्ही आमच्या
नऊ जून दोन हजार दोन रोजी कालकथित अरुण दिमदिमे आणि विलास वाडेकर हे नगरसेवक यांनी हा ठराव महापालिकेच्या मुख्य सभेत मांडला आणि महापालिकेच्या मुख्य सभेने हा ठराव बहुमताने संमत केला की सार्वजनिक बांधकाम खात्याची ही जागा ही आंबेडकर भवनाच्या विस्तारीकरणाला द्यायची.
यांचे देखील अभिनंदन. साळुंके यांचे पुत्र संतोष साळुंके उपस्थित झालेले, त्याबद्दल त्यांचं अभिनंदन. तसेच त्यांनी आंदोलनाला पाठी राहुल युवक संघटना शिवदर्शन यांचे देखील अभिनंदन. लोकशाही युवा प्रतिष्ठान यांचं.
जय भीम सर्वांना. मानाचा आदराचा क्रांतिकारी जय शिवराय, नमो बुद्धाय, जय संविधान. जागा हो बहुजन रात्रवैऱ्याच्या या यूट्यूब चॅनलवरून मी नेहमीच कुठे ना कुठेतरी काहीतरी होत असतं आणि त्यावरती मला जरासं बोलावं वाटतं, म्हणून मी या ठिकाणी माझे थोडेसे दैनंदिन अनुभव आणि माझे विचार मी मांडणार आहे. जर कुणी काही अजून नवीन असाल माझ्या चॅनलला तर प्लीज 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 मला लाईक करा, शेअर करा आणि समोर बेल बेल आयकॉनचं वटीन बटन दाबून मला <clears throat> सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला माझे असेच नवनवीन व्हिडिओ येतील. चला तर मग मी सुरुवात करते यासाठी की काल पुण्यामध्ये कलेक्टर ऑफिसला मोर्चा होता आपला. तर मोर्चा रमाबाईंची जयंती होती. माता रमाईच्या जयंती दिनीच काल मोर्चा पण काढला. जयंती माता रमाईची, परंतु स्मारक बाबासाहेबांचं. आणि खरोखरच मग मी पण सकाळपासून मी मी पण कामाला जाते, तर मी सकाळपासून काम केलं आणि सांगितलं की बाबा मला <clears throat> मोर्चाला जायचं आहे, सुपरवायझरला सांगितलं आणि तशीच गेले. मग गेल्यानंतर मला तिथं म्हणजे इतका आनंद वाटला सगळं वेगळं वातावरण बघून की परशुराम वाडेकर, परत दलित पॅन्थर असेल, आपला विवेकभाई चव्हाण असेल, सगळे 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 वंचित बहुजन आघाडी असेल, परत आठवले आठवलेंचा गट, हे पक्ष, म्हणजे असे सगळ्या छोट्या मोठ्या संघटना आणि सगळे गट, सगळे पक्ष आपले सगळे ते एका मंचावर आले. एका व्यासपीठावर येऊन त्यांनी राजकीय राजकीय विषय बाजूला ठेवला आणि राजकीय विचार पण बाजूला ठेवले, पण म्हणले की आपल्याला सगळ्याला एकत्र येऊन बाबासाहेबांसाठी काम करायचं आहे. बाबासाहेबांच्या अस्मितेची लढाई आहे आणि आपल्याला ती लढायची आणि त्याच्यासाठी आपल्याला एकत्र येणं. तर ही पुण्यामध्ये कलेक्टर ऑफिसच्या तिथं ससूनच्या तिथं त्या चौकामध्ये मग इतकं मोठा मोर्चा झाला त्या ठिकाणी आणि काही व्हिडिओ आहेत, मी तुम्हाला ते दाखवणार आहे. तर मला ते सगळे मला सांगायचं आहे भीमसैनिकांनो, मला सगळे काल एका मंचावर येऊन आलेली आणि ते बोलताना बघितलं ना, तर मला अक्षरशः असं वाटत होतं की उठून मला त्या ठिकाणी जाऊन मी बोलावं. माझं अंतःकरण भरून आलं होतं. मला खरंच खूप म्हणजे खूप मला असा आनंद वाटत होता की माझा समाज, आणि मला तर म्हणायचं आहे इतर दिवशी काही असो, परंतु अशा वेळेस एकत्र यायला पाहिजे आपल्या समाजाने सगळ्या. दुसरी गोष्ट अशी की तो मोर्चा का होता, तर ते मालधक्क्याच्या बाजूला तिथं दोन एकर जागा काहीतरी अशी, ती जागा बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकाला दिली होती सरकारने.
ती जागा पुन्हा काय सांगितलं की तिथं हॉस्पिटल बांधायचं आहे कॅन्सरचं. मग ठीक आहे, कार्यकर्ते म्हणले, भीमसैनिक म्हणले ठीक आहे, चांगली गोष्ट आहे. जर हॉस्पिटल कॅन्सरचं होत असेल तर अनेकांना विलाज इलाज अनेकांचा तिथं होईल, लोकांचा जीव वाचल कॅन्सरपासून, तर हरकत नाही. आपल्या बाबासाहेब आंबेडकराचं स्मारक आपण छोटं बांधू, छोटं तर छोटं. आत्ता काय झालं तिथं की डायरेक्ट बिल्डरनी सगळीकडून कंपाऊंड करायला सुरुवात केली. आणि म्हणून मग भीमसैनिक मग म्हणले की नाही, आता हे थांबवलं पाहिजे. तर तुम्हाला सांगायचं तात्पर्य काय आहे की मग त्यांनी सगळ्या मेन मेन कार्यकर्त्यांनी पुण्यामधल्या सगळ्यांनी येऊन एकत्र मिटिंगी घेतल्या, ह्या कार्यक्रमाचं मोर्चाचं नियोजन लावलं. आणि मग तिथून पुढं नियोजन लावून त्यांनी हे कार्यक्रमाला मोर्चा लावला. आता त्यांनी निवेदनपत्र दिलं आहे कलेक्टर ऑफिसला. आता काय ते करतेली ते आपल्याला काय बाकीचं माहिती नाही, पण मला एवढा आनंद भेटला, खरं सांगते मी तुम्हाला. रसिक बांधवांनो, बौद्ध उपासक उपासिकांनो, सर्व माझ्या बहीण भावांनो, जे जे माझे व्हिडिओ बघत आहेत या यूट्यूब चॅनलवरून, त्या सर्वांना पुन्हा एकदा मी खरोखर माझा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. तर मला ह्या आनंद भेटला की माझा एवढा पाय दुखतो, मला जास्त मी चालणं मला होत नाही, माझं मणक्याचं ऑपरेशन झालं आहे तरीसुद्धा मी असा विचार केला, मी नाश्ता नाही केला कामामध्ये, पण मुकदमाला म्हणलं बाबा आम्हाला मला जायचं आहे म्हणलं, असं त्याला सांगितलं, मोर्चात नाही सांगितलं, म्हणलं मीटिंग आहे. आणि <clears throat> अक्षरशः मला वेगळा आनंद वाटला, म्हणलं बाबासाहेबांनी आपल्यासाठी किती केलं आणि आपण त्यांच्या चळवळीसाठी थोडं बी योगदान नाही द्यायचं का, जिथं आपल्या अस्मितेचा प्रश्न आहे म्हणलं. आणि गेलं पाहिजे म्हणलं तिथं सगळ्यांनी. मग अक्षरशः मी पण गेले, पण मला इतका आनंद वाटला मला त्यांच्या मोर्चात जाऊन बसण्याचा, बघण्याचा लय आनंद वाटला आज खरंच. तर असेच एकत्र माझ्या सर्व भीमसैनिकाला, कार्यकर्त्यांना, पक्षाच्या लोकांना, माझ्या सगळ्याला सांगणे की असेच एकत्र या, सगळं बाजूला ठेवा. त्यांनी मला स्टेजवर बोलवलं नाही, त्यांनी मला विचारलं नाही, तो जवळून गेला, मला पुसलं नाही, मला बसच म्हणला नाही, मला खुर्चीत दिली नाही. हे सगळं करत बसण्यापेक्षा आपण हे ठरवलं पाहिजे की नाही, मी बाबासाहेबांचं काम करतोय, मी समाजात बसतोय उठतोय तर माझ्या बाबासाहेबासाठी बसतोय, मी इथं कुणासाठी येत नाही, तर मी स्वतःसाठी ह्या मंचावर, ह्या संघामध्ये, ह्या संघटनेत, ह्या आंबेडकरी जनतेमध्ये, समाजामध्ये मी येऊन बसतोय. हे प्रत्येकाने आपण ठरवलं पाहिजे. आणि आपल्या बाबासाहेबांच्या जिथं तिथं आपल्या अन्याय होतोय तिथं आपण एकत्र येऊन एकजूट करून आपण लढलं पाहिजे. माझा व्हिडिओ कसा वाटला आजचा? तुम्हाला जर आवडला असेल तर नक्कीच प्लीज सोडून देऊ नका, मला लाईक करा आणि तुम्ही तुमच्या मित्रमैत्रिणीला ग्रुपवरती पाठवा. जय भीम.